नमस्कार, shodh news marathi मध्ये आपलं स्वागत. अचानक अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री छगन भुजबळ अचानक शरद पवार यांना भेटले. आदल्या दिवशी बारामतीत शरद पवार यांच्या विरोधात बोलणारे हे छगन भुजबळ दुसऱ्याच दिवशी शरद पवारांना अचानक भेटले. बरेच काही गोष्टी अचानक घडल्या आहेत म्हणून पुन्हा पुन्हा अचानक अचानक असा शब्दाचा वापर करीत आहे. भेटण्याच्या आधी म्हणजे शरद पवारांना भेटण्याच्या आधी छगन भुजबळ यांनी वेळही घेतलेली नव्हती. अहो, 1.5 तास ताटकळत बसावं लागलं, पण तरीही छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतलीच. या भेटीचं कारण भुजबळांनी सांगितलं, पण अशा राजकीय भेटीची खरी कारणं लगेच सांगितली जात नसतात, काही वेळानं ती आपोआप उघड होत असतात. शरद पवार आणि छगन भुजबळ यांची जी भेट झाली त्यावर राजकीय वर्तुळात खळबळ तर उडणारच, तशी ती उडाली आहे. काहीतरी सुरू आहे याची जाणीव आता अनेकांना झालेली आहे. त्यात एकदम छगन भुजबळ यांची भाषा देखील बदललेली आहे आणि त्यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अभ्यासच बाहेर काढला आहे. अचानक एकनाथ शिंदे यांच्या विरोधात मोठं विधान देखील छगन भुजबळ यांनी केलेलं आहे. साहजिकच त्याची चर्चा सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे गटांकडून लगेच प्रत्युत्तर दिलंही गेलेलं आहे. आरक्षणावरून सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहेत. राज्यात ओबीसी आरक्षण लागू करण्यात ज्येष्ठ नेते शरद पवार यांची मोठी भूमिका आहे. आता निर्माण झालेल्या स्थितीवर तोडगा काढण्यासाठी शरद पवार यांनी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केली. आम्ही मंत्री मुख्यमंत्री असलो तरी आमचा सगळाच अभ्यास नसतो असं भुजबळ म्हणाले आहेत. अहो, कालपर्यंत शरद पवार यांच्यावर तोंड सुख घेणारे छगन भुजबळ आता काय म्हणाले पहा. शरद पवार हे राज्यातील सर्वात ज्येष्ठ नेते आहेत. त्यांना राज्यातील सर्व समाज घटकांची जिल्हा, तालुका आणि गाव पातळीवर काय स्थिती आहे याचा अभ्यास आहे, जास्त अभ्यास आहे. आम्ही मंत्री झालो आणि मुख्यमंत्री झालो तरी आम्हाला सर्वात जास्त अभ्यास आहे असं समजण्याचं काही कारण नाही, असा अप्रत्यक्षपणे टोला त्यांनी मुख्यमंत्री शिंदे यांना लगावला आहे. म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आरक्षणातील काहीही कळत नाही असाच त्यांचा एकंदर सूर. शरद पवार यांच्यामुळे ओबीसी समाजाला आरक्षण मिळालं हे देखील त्यांनी दाखवून दिलं आहे. आता छगन भुजबळ यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा अभ्यास काढल्यावर शिंदे गटातील नेते शांत कसे राहतील? त्यांनी त्यांच्या गटाचे संजय शिरसाट हे लगेच त्यांनी प्रत्युत्तर दिलं. मुख्यमंत्री शिंदे ह्या अनुभवातून शिकत आहेत. मुख्यमंत्री किंवा मंत्री असो किंवा पंतप्रधान असतील, कुणालाही प्रत्यक्ष प्रत्येक गोष्टीचा सविस्तर अभ्यास नसतो, कोणीही माणूस हा परिपूर्ण नसतो हे सांगायला कोणा ज्योतिषाची गरज नाही. अहो, माणूस अनुभवातून शिकतो. शिंदेसाहेब हे अनुभवातून शिकले आहेत आणि ते चांगले शिकलेले आहेत असे शिरसाट यांनी भुजबळांना सुनावलं. दरम्यान आरक्षणाच्या विषयावरून राज्यातील तिढा सोडवण्यासाठी छगन भुजबळ यांनी सिल्वर ओकवर जाऊन शरद पवार यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांना 1.5 तास वाट पाहावीही लागली. त्यानंतर पवारांची भुजबळांची काही वेळ चर्चाही झाली. राज्यात अनेक विविध कारणांनी वादाचे प्रसंग आले होते. त्यावेळी शरद पवार यांनीच पुढाकार घेत ते यशस्वीपणे हाताळलेले होते. आताही त्यांनी पुढाकार घेऊन राज्यातील आरक्षणाचा तिढा सोडवावा अशी अपेक्षा भुजबळांची आहे. त्यासाठी ही भेट होती असं सांगितलं गेलं आहे, पण आतल्या बातम्या काही वेगळंच सांगत आहेत. अशा भेटीत नेमकं काय घडत असतं हे सहसा बाहेर येत नसतं. काही दिवसांनी मात्र त्याचं प्रतिबिंब राजकारणात प्रत्यक्षात पाहायलाही मिळत असतं. एकीकडे भारतीय जनता पक्ष काही डाव खेळत आहे. विधानसभा जिंकण्यासाठी ते अजित पवार यांचा मोहरा बनवण्याच्या तयारीत असल्याची चर्चा आता राजकारणात मोठ्या वेगानं होऊ लागली आहे. अजितदादांना महायुतीतून बाहेर पाठवून तिसरी आघाडी पुढे करायची, महाविकास आघाडीच्या मताचं विभाजन करायचं आणि निवडणूक जिंकायची अशी काहीतरी समीकरणं केली जात असल्याच्या बातम्यांनीही ही खळबळ उडवून दिलेली आहे. त्यामुळं आगामी काळातील राजकारण हे धक्क्यावर धक्के देणारे ठरण्याची शक्यता आहे. शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्या भेटीमागे काय दडलं असेल, तुमचा काय अंदाज? कमेंट करून जरूर कळवा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं. अर्थातच ही अपेक्षा आहे, विनंती ही आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.